श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण चिरोटे बघणार आहोत. भरपूर साऱ्या लेयर्सचे बिना पाकातले हे इन्स्टंट चिरोटे मी आज तुमच्याशी शेअर केलेले आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. अगदी छोट्या छोट्या काही टिप्स आहे ना त्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहे. भरपूर सारे लेयर्स आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान लेयर्स आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल असे हे चिरोटे आणि नक्की करून बघाल असे हे चिरोटे आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी रेसिपी शेअर केली आहे. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला ना मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुमच्या अंदाजाने एक वाटी मैदा, एक ग्लास मैदा असा घ्या. व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. तर मी तुमच्यासमोरच चाळून घेतलेला आहे. 2 चमचे मी इथं तुपाचं मोहन मैद्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हाताने मळून घ्यायचं आहे, जेणेकरून की तूप आपलं सर्व मैद्याला सारखं लागलं गेलं पाहिजे. हीच खरं छोटी टिप्स आहे की ज्यामुळे ना आपले चिरोटे जे आहेत ना भरपूर सारे लेयर्सचे किंवा खुसखुशीत व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने मूठ घट्ट बांधल्यानंतर मैद्याचा छान असा गोळा झाला पाहिजे तेव्हा ना तर आपले मोहन परफेक्ट आहे. तर इथे ना हाताला झेपेल असं कोमट पाणी करून घेतलेलं आहे, ज्यामुळे ना आपण जे तूप टाकलेलं आहे ते व्यवस्थित सर्व मैद्याला मिक्स होईल म्हणून थोडंसं कोमट करायचं आहे, जास्तीचं नाही. तर त्यांनी ना छान असं मऊ आपल्याला इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे मैद्याचं. जसं पोळीसाठी चपातीसाठी भिजवतो ना त्याचप्रमाणे अगदी छान मऊ असं हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटासाठी आपल्याला हे छान असं भिजत ठेवायचं आहे. तुपासोबतच मी अर्धा चमचा इथे मीठ टाकलेलं होतं, ते थोडंसं स्किप झालेलं. आपण ना इथे साठा करून घेऊया पीठ भिजेपर्यंत. तर इथे 2 चमचे ना मी तूप घेतलेलं आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आपल्याला यात टाकून घ्यायचे आहे. ही जी स्लरी आहे किंवा आपण साठा म्हणू शकतो याला, तर हा साठा ना जास्त पातळ करायचा नाही आहे, जेणेकरून आपल्याला लाटताना ना पुढे मग छोट्या छोट्या टिप्स आहे ना त्या पुढे सांगतेच मी, त्यामुळे थोडासा घट्टसर करायचा आहे. छान एकजीव करून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण कमी वाटलं तर आपण टाकू शकतो, पण घट्टसर करायचा, जास्त पातळसर हा साठा आपल्याला करायचा नाही. आता 10 मिनटं झाले आहे, साठासुद्धा तयार आहे. पीठ छान मऊ असं छान भिजलेलं आहे. आता आपण याचे ना एकसारखे 4, 5, 6 जे होतील ना तसे एकसारखे आपल्याला याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहे. सुरुवातीला ना परत एकदा आपण छान पीठ असं मळून घ्यायचं आहे. छान मऊ पीठ केल्यामुळे ना लेअर छान पडतात, खायला खुसखुशीत होतात चिरोटे, त्यामुळे ना छान मऊ करून घ्यायचं आहे. एकसारख्या अशा लाट्या करून घ्यायच्या आहे. तर इथे 5 ते 6 लाट्या माझ्या होतील तेवढ्या आपल्याला एकसारख्या आकाराच्या, म्हणजे आपली पोळीसुद्धा ना एकसारख्या आकाराची होईल. तर इथे माझ्या 5 लाट्या झालेल्या आहे. आता ह्या ना लाटून घ्यायच्या,
जेवढी पातळ होईल ना
तेवढी लाटायची. थोडंसं सुकं पीठ लावलं तरीही चालेल, मला इथे सुक्या पिठाची गरज नव्हती कारण की थोडंसं ना
घट्ट असेच हे पीठ
भिजवलेलं आहे.
तर चपातीसाठी भिजवतो ना तसं भिजवलं तरीही चालेल, फक्त इथे मला गरज नव्हती म्हणून मी इथे सुकं पीठ लावलेलं नाही आहे. तर अगदी पातळ अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि पोळ्या शक्यतो एकसारख्या झाल्या ना, एका आकारात झाल्या ना तर मग आपल्याला पुढेसुद्धा ना कापण्याच्या दृष्टीने व्यवस्थित पडतं चिरोटे. तर तुम्ही बघू शकता अगदी पातळ अशी आपली पोळी झालेली आहे. जेवढी पातळ करता येईल ना तेवढी पोळी पातळ लाटून घ्यायची आहे. तर एकसारख्या ना अशा 5 पोळ्या इथे मी लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने चिरोटे जर केले ना तर अगदी खुसखुशीत चिरोटे होतात आणि खायलाही खूप छान लागतात. भरपूर साऱ्या लेयर्स चिरोट्यांना पडतात. तर आपण चहासोबत खाऊ शकतो. मुलं शाळेतनं आल्यानंतर मुलांना स्नॅक म्हणून थोड्याशा भुकेसाठी आपण हे चिरोटे करून ठेवले तर आपण देऊ शकतो किंवा आपल्याला हलक्याशा भुकेसाठी सुद्धा आपण चिरोटे खाऊ शकतो. सर्वांनाच आवडेल असा हा चिरोट्यांचा प्रकार आहे आणि खायला खुसखुशीत लागतात, चवीला अप्रतिम लागतात आणि पाक करण्याचं सुद्धा टेन्शन नाही. तर अशा पद्धतीने 5 पोळ्या मी करून घेतलेल्या. त्यावरती ना आपण जो साठा केलेला होता ना तो एकसारखा छान असा लावून घ्यायचा. शक्यतो हाताने जर लावला ना तर व्यवस्थित तो पसरवला जातो, त्यामुळे हातानेच लावायचा. तर इथे ना तुम्ही बघू शकता पहिल्या पोळीवरती मी साठा लावून घेतला, त्यानंतर दुसरी पोळी यावरती ठेवली आणि दुसऱ्या पोळीवरती सुद्धा ना अशा पद्धतीने साठा लावून घेतलेला. अशा 5ही पोळ्यांना आपल्याला साठा लावायचा. पहिल्यांदा 4 पोळ्यांना व्यवस्थित लावून घ्यायचा, त्यानंतर लाटण्याने ना हलक्या हाताने थोडंसं याच्यावरती प्रेस करायचं आणि त्यानंतर थोडंसं एक कलर चेंज होण्यासाठी ना मी मध्ये थोडासा येल्लो कलरचा साठा लावलेला आहे, तो कसा तेही बघूया. तर इथे ना 4 पोळ्या झाल्या. वरती आता थोडंसं लाटणं फिरून घेते मी. अगदी हलक्या हाताने लाटणं हे फिरून घ्यायचं जेणेकरून साठासुद्धा बाहेर येणार नाही. अगदी हलक्या हाताने लाटणं फिरून घेतल्यानंतर शिल्लक जो साठा होता तो साठा पूर्ण मी या पोळीवरती टाकून घेते आणि आपल्याला ना यावरती फक्त थोडासा कलर चेंज करण्यासाठी ना मी येल्लो कलरचे इथे 2-3 ड्रॉप टाकून घेतलेले आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकले तरीही चालेल, पण थोडासा येल्लोश कलर मी दिलेला आहे जेणेकरून आपले चिरोटे जे आहे ना ते दिसायला फक्त छान दिसतील. तर तो पण ना साठा मी सर्व पोळीला हाताने व्यवस्थित लावून घेतलेला आणि त्यानंतर अशा पद्धतीने ना कडा दुमटून घ्यायचे आहे, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आहे जेणेकरून आतनं अजिबात पोकळ राहणार नाही, म्हणजे आपले चिरोटेसुद्धा व्यवस्थित छान होतील आणि भरपूर साऱ्या लेयर्स पडतील. त्यामुळे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण छान दाबून प्रेस करून असा रोल करून घेतला. आता पोळपाटावरती ना हा रोल बसत नव्हता तर मी खालीच ना किचन ओटा स्वच्छ पुसून घेतला आणि त्यावरती अशा पद्धतीने एकसारखा असा रोल केलेला. आता तो रोल झाल्यानंतर ना आपल्याला सुरीने लागतील ना किंवा आकार जसा आपल्याला आवडेल ना जेवढ्या आकाराचे लागतील चिरोटे तसे चिरोटे इथे मी कट करून घेतले.
4 लाट्या कापून घेतलेल्या आणि तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याला या लाट्या प्रेस करून घ्यायच्या आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही हातामध्ये ही लाटी प्रेस करून घ्यायची आहे. आणि साटा जर जास्त पातळ झाला ना तर तो हाताला चिटकला जातो, त्यामुळे साटा जास्त पातळ करायचा नाही, घट्टसर करायचा. म्हणजे कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण थोडंसं जास्त असून द्यायचं, जास्त सुकं पण नाही आणि जास्त सैल पण नाही. अशा पद्धतीने ना सर्व मी लाट्या इथे कापून घेतल्या, तळ हाताने प्रेस करून घेतलेल्या आणि आपल्याला थोडंसं लाटणं फिरून घ्यायचं आहे. ते कसं तेही दाखवते. तर इथे ना लाट्या मी एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आणि अगदी हलक्या हाताने इथे प्रेस करून घ्यायचं आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर अगदी हलक्या हाताने लाटणं मी फिरवते आहे आणि सर्व लाट्या थोड्याशा प्रेस करून घ्यायच्या आहे. तर चिरोट्यांची साईज तुम्ही लहान मोठी करू शकता, पण साईज थोडीशी फुलते, त्यामुळे इथे मी अशा आकारात ठेवलेले आहे. अजिबात चिरोटे वरती येत नाही. अगदी कोमटच्या थोडंसं जास्तीचं तेल गरम आहे आणि कोमटच्या जास्त थोडंसं तेल गरम आहे ना, त्यातच मी हे चिरोटे टाकलेले आहे. जास्त कडकडीत तेल गरम जर असलं तर अजिबात आपल्या चिरोट्यांना लेअर येत नाही. त्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी कमी तेल गरम आहे आणि कमी तेलामध्येच आपल्याला हे चिरोटे तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मिडियमपेक्षा थोडीशी कमी आहे, तर कमी गॅसवरतीच आपल्याला हे चिरोटे तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता लेअर सुटायला लागलेले आहे छान. तर मी इथे पलटवून दिलेले, म्हणजे एकसारखा कलर आपल्या चिरोट्यांना येतो. गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे, जास्त कमी पण नाही आणि जास्त मोठी पण नाही. मिडियम गॅसवरतीच आपल्याला हे चिरोटे तळून घ्यायचे आहे. मस्त छान कलर आलेला आहे, लेअरसुद्धा भरपूर सारे आहे. फक्त आपल्याला थोडीशी उलटपालट करायची आहे, ज्यामुळे एकसारखा कलर येईल त्याला. एक साईडने जास्त जर तळल्या गेले तर कलर पटकन चेंज होतो ना, त्यामुळे. तर तुम्ही बघू शकता चिरोटे छान 2 ते 3 मिनिटांमध्ये छान तळून झालेले आहे. कलर मस्त आलेला आहे आणि लेअरसुद्धा भरपूर साऱ्या पडलेल्या आहे. ह्या दिवाळीला ना नक्की अशा पद्धतीने झटपट असे इन्स्टंट बिना पाकाचे चिरोटे करून बघा, सर्वांनाच आवडेल. आणि प्रत्येक वेळेस तुम्ही मुलांसाठी खाऊ म्हणून सुद्धा अशा पद्धतीने चिरोटे करू शकता. फक्त मैद्याऐवजी तुम्ही इथे गहूपीठ वापरू शकता. तर त्यावरती ना मी तुम्ही बघू शकता पिठी साखर इथे भुरभुरवली. एकसारखी पडण्यासाठी मी इथे चाळणीचा वापर केलेला आहे आणि चिरोट्यांना दोन्ही पण बाजूने मी भरपूर अशी पिठी साखर इथे भुरभुरवली आहे. त्यामुळे ना पाक करण्याची गरज नाही, मस्त छान कमी गोडीचे आणि छान असे आपले हे चिरोटे इथे तयार होतात. भरपूर सारे लेयर्स आहे तुम्ही बघू शकता आणि मस्त छान खुसखुशीत पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल आणि खावेसे वाटणारे असे हे चिरोटे आपले तयार झालेले आहे. ह्या दिवाळीला नक्की अशा पद्धतीने चिरोटे करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे मला सांगायला अजिबात विसरू नका. बिना पाकाचे मस्त छान गोडीचे भरपूर सारे लेयर्स आणि मस्त अशी रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. अगदी झटपट होणारे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे हे इन्स्टंट असे चिरोटे कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर कमेंट करायला अजिबात कंटाळा करू नका. कमेंट करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही सर्वांनी माझ्या शंकरपाळ्याच्या रेसिपीला खूप सारं प्रेम दिलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असाच प्रेम, असाच सपोर्ट कायम असू द्या. आणि हो, आजचीसुद्धा रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. कमेंट करायला अजिबात कंटाळा करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी इन्स्टंट घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.